नमस्कार, मी आहे संतोष शिंदे. माझ्या यूट्यूब चॅनल आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही अगोदरच्या भागामध्ये बघितलं असेल की आमच्याकडे आज सत्यनारायणची महापूजा आहे आणि आज आमच्या गौराई पण नाचत गाजत आल्या आहेत. त्यांची साडी आज नेसवायची आहे, म्हणजे सर्वजण साडी नेसवण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत. तर माझ्या दोन बहिणी त्यांना साडी नेसवत आहेत आणि सगळीकडनं बघतायत की सरळ नेसले जाते ना किंवा कमी जास्त, कारण आपण वर्षातून एकदाच गौराईला सजवतो, तर ती खूप चांगल्या प्रकारे सजली पाहिजे. त्यामुळे सर्वजण बसले आहेत, कशी साडी नेसली जाते किंवा मुखवटा कसा बसतोय, बरोबर वाटते की नाही अगोदरच आपण बघतो, नंतर मग आपण तिथे गौरीला पूजायला नेतो. तर तेच आता इथे चालू आहे.
आता इथे कोण आत्या?
मला मैत्रीण डायरेक्ट येऊन जाऊन तिच्यावर काय आता
मैत्रीण बोलू तुला? हा, तुझी मैत्रीण. नाही, मी विचार केलाय, पोरं आलीत ना की सगळी त्या खाली जरा सोड.
गौरी गणपती
जरासं, जरासं.
झाली आहे गौरीला गौरीची साडी नेसून. आता तिचा मुखवटा तिला लावणार आहेत, कारण मुखवटा दरवेळेला काकाच लावतात, म्हणून ह्या वेळेला पण काकांनाच दिला आहे. आणि कारण मग कसं घट्ट बांधायला लागतो म्हणून.
कागदात, कागदात.
दरवर्षी असतं पण एक कलरचा एक हे असतो.
बरोबर आहे ना?
बघ, वर तोंड गेले.
ते होय.
पियालाच नाही आधी.
बरोबर आहे.
गार झाल्यावर पिते घासाच्या.
हा, हे बरोबर वाटतंय ना? आमच्या पिशव्या पाठी बांधू काय? मंगळसूत्र मोठंच पाहिजे तिला.
मोठं आहे. त्याच्या आतमध्ये सगळे दागिने.
हा, तेच असतं.
चांगला असं तर आता काय कोर्स नाही.
आई, आई.
नाही, छान वाटते ते. जरा कमी कर तिकडे पाठीमागे. पुढे गेला तो मनी. ये पुढे. हा, असं. हा, बस.
झाली आमची गौरीची तयारी, खूप मस्त अशी सजली आहे. आणि आता तिला बसवणार आहोत तिच्या पाटावरती, म्हणजे बाप्पाच्या साईडला. आणि ही आहे आमची नाजूकशी गौराई.
सोन पावली आली, आली गवर आली, सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली, आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली, आली नटून आली थटून साजन वाल्याली, आली गवर आली, सोन पावली आली, आली गवर आली.
पावली आली.
सर बघ नसतील तिकडे म्हणून. सर बघतील. माझ्या तिच्या अंगात आलंय वाटतं. तर तुम्ही डीजेवर जाता वाटतं नाचा असं वाटतंय.
हा आहे आजचा नैवेद्य. म्हणजे गौराई आपल्या घरी आल्या आहेत, तर त्यांच्यासाठी खास आल्यापाल्याची भाजी आणि भाकरी.
एक नंबर.
हा आहे आजचा नैवेद्य. म्हणजे गौराई आपल्या घरी आल्या आहेत, तर त्यांच्यासाठी खास आल्यापाल्याची भाजी आणि भाकरी.
काय
हंडे बिंडे आणा ना रिकामी.
काय नाही हो. भाजी हा
आयुष, आयुष कुठे आहे?
तांब्या घे, तांब्या घे, तांब्या घे, तांब्या घे जरा. नाही नको ते. हे तिकडे ठेव, आत ठेव. हळू, हळू, हळू. ये ना. ए, तांब्या, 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 हे नको ठेव.
रात्री
ए, सरळ लाग असं डोळे कर.
हे बघ, गोल गोल घे सोनू. गोल घे ताई.
हा.
हा, जा.
जा, जा, जा.
अरे पोरं बघा दोन फक्त, बस बारकी.
अरे लांब राहा रे, नाही नाचा. पोरांना नाचायला द्या.
बाबू बाबू, अरे तिकडे जाऊ नको. काय आई मला खुर्ची घे, काका कलशी घे. अरे लागल कुठे?
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, नुने नुपुरे चरणी घागुरी दे मूर्ती तुझी मंगलमूर्ती. ब्रह्मांडी माळा कंठ काळा त्रिनेत्री लावण्य सुंदर मस्तकी बाळ हे दुनिया जळ निर्मळ वाहे तुझ.
भावे ओ वाळीतो मनोभावे ओ वाळीतो प्रभू मी तुला, मनोभावे ओ वाळीतो प्रभू मी तुला. सत्यनारायणा देवा, सत्यनारायणा देवा, आरती तुला. सत्यनारायणा देवा, आरती तुला.
सत्यनारायण देवा आरती तुला, सत्यनारायण देवा आरती तुला.
नवविधी भक्तीचा चौरंग मांडीला, नवविधी चार बाजू चार केळी आधार त्याला. नवविधी भक्तीचा चौरंग.
रंग मांडीला, चार बाजू चार केळी आधार त्याला, त्यामध्ये सत्य देवा, त्यामध्ये सत्य देवा बैसविला. मनोभावे
आता आमच्याकडे भजन सुरू होतं.
दर्शन घडले संत सज्जनांचे.
दर्शन घडले संत सज्जनांचे.
मी जरी बोललो काही,
मी जरी बोललो काही,
मी जरी बोललो काही,
मी जरी बोललो काही,
क्षमा असावी या बालकासी,
क्षमा असावी या बालकासी,
क्षमा असावी या बालकासी,
क्षमा असावी या बालकासी.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू,
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू,
गुरुर्देव महेश्वरा,
गुरुर्देव महेश्वरा,
गुरुर साक्षात परब्रह्म,
गुरुर् साक्षात परब्रह्म.
हरिनामाचा छंद असा, छंद असा, छंद मला, हरिनामाचा छंद असा, छंद असा, छंद मला.
सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना.
सत्यनारायणा आलो तुझ्या दर्शना पतित पावना.
पतित पावना.
सत्यनारायण तुझ्या दर्शना पतित पावना.
मी आलो तुझ्या दर्शना पतित मी आलो तुझ्या दर्शना पतित पावना. मी आलो तुझ्या दर्शना पतित पावना. मी आलो तुझ्या दर्शना पतित पावना. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. तुझे रूप वेळोवेळा पांडुरंगा पडो माझे दोन्ही डोळा. तुझे रूप वेळोवेळा पांडुरंगा पडो माझे दोन्ही डोळा. तुझे रूप वेळोवेळा पांडुरंगा पडो माझे दोन्ही डोळा. राम नामे वेदवाणी, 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 राम नामे वेदवाणी. पांडुरंगा पडो माझे दोन्ही डोळा, तुझे रूप वेळोवेळा पांडुरंगा पडो माझे दोन्ही डोळा.
घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही मुरली येईना ऐकायला. कुठं कुठं शोधू मी कानाला, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला, कुठं कुठं शोधू मी कानाला, कुठं कुठं शोधू मी कृष्णाला.
घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीरी नाही, घरी नाही दारी नाही यमुनेच्या तीर नाही, मुरली येईना ऐकायला, मुरली येईना ऐकायला.
समाचरणाते धुळे, समाचरणाते धुळे, समाचरणाते धुळे.
आनंदाने विठ्ठलाच्या नाम
देव माझा हरी शेष आसनी कमळ लोचनी क्षीरसागरी हा देव माझा हरी. प्रभू नामाने वाल्या कोळी तरला, संत सखूचा भोगा तो सरला. प्रभू नावाने वाल्या कोळी तरला, संत सखूचा भोगा तो सरला. पाप ताप दोष करून हरण, चुकविल तोच जन्म मरण. देव भक्ता मिळेल मुक्ती खरी, देव भक्ता मिळेल मुक्ती खरी. क्षीरसागरिया देव माझा रे, शेष आसनी कमळ लोचनी, क्षीरसागरिया देव माझा रे. रूप करी कृपा करी सदैव भक्तावरी, कृपा करी सदैव भक्तावरी, शेष आसनी कमळ लोचनी, क्षीरसागरा देव माझा हरी. शेष आसनी कमळ लोचनी, क्षीरसागरा देव माझा हरी.
तुम्ही संत जना, कृपाळू सज्जन, तुम्ही संत जना, कृपा दाना तुमचे मान, कृपा दाना तुमचे मान. आरती ज्ञान राजा.
खाली उतरा, खाली उतरा.
पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग.
तर भजनाला चिवडा होता आणि सर्व झाल्यानंतर आम्ही आमच्या घराचा केक कापला. तर केक मीच कापत होती आणि खूप उशीर झाल्याने अर्धे जण झोपले होते आणि अर्धे जण केक खाण्यासाठी जागे होते. तर मी आणि दीपा केक कापते.
Happy birthday to you, happy birthday to you. आवाज नाही येत.
केक वगैरे खाऊन झाल्यानंतर ह्यांना पूर्ण एनर्जी मिळाली आणि रात्री ही गौरी आली म्हटल्यावर रात्र जागवणार. तर हे सर्वजण बसलेत मेहंदीकोट खेळण्यासाठी आणि हाच एक टाइमपास असतो की पत्ते खेळून जागरण करण्याचा. तर हाच होता आतापर्यंतचा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. Thank you.